मित्रांनो, पावसाळ्यामध्ये दोडक्याची लागवड करताना कशी करू शकता, तर मित्रांनो योग्य पद्धतीने लागवड करून घेणं अतिशय गरजेचं आहे. हे पाहू शकता इथं देखील आपण लागवड केलेलं आहे. पावसाळ्याच्या अगोदर ही मे महिन्याची आपल्याला लागवड पाहायला मिळते. योग्यरित्या प्लॉट आलेला आहे, परंतु मध्येच जो अवकाळी पाऊस झाला त्यामुळे थोडंसं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. सध्या जर पाहिलं तर या ठिकाणी आपण सात ते सात हार्वेस्टिंग या ठिकाणी करून घेतलेले आहेत. आता जरी पाहिलं तरी योग्य प्रकारचा माल आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतो, सेटिंग वगैरे योग्य प्रकारचं पाहायला मिळतं, हे पाहू शकता तुम्ही. तर याचं नियोजन आपण कसं करू शकतो, तर नियोजन करताना आपल्याला नांगरणी करून शेणखत वगैरे टाकून अशा प्रकारे बेड पाडून घेणं अतिशय गरजेचं आहे. बेड पाडताना बेड पाडल्यानंतर आपण काय करायचं आहे, थोडासा बेसल डोस तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा सेंद्रिय प्रकारचं जरी खत यामध्ये टाकलं तुम्ही तरी देखील मित्रांनो योग्य प्रकारचा हा प्लॉट आपल्याला आलेला पाहायला मिळतो. कमी खर्चामध्ये येणार हे पीक आपल्याला पाहायला मिळतं, फक्त जे स्ट्रक्चर असतं ते योग्य असणं अतिशय गरजेचं आहे. इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं काय केलं आहे तुम्ही पाहू शकता, सर्वसाधारण जर पाहिलं तर दोन ओळीतील जे अंतर आहे हे आपण काय केलं आहे तर सर्वसाधारण आपल्याला एक साडेसात ते आठ फुटाचं अंतर हे दोन ओळीतील पाहायला मिळतं. त्याचबरोबर दोन रोपातील जर अंतर आपण पाहिलं तर सर्वसाधारण आपल्याला साडेतीन फुटाच्या पुढे आपल्याला अंतर पाहायला मिळतं. त्यावेळेला काय झालेलं तर योग्य प्रकारची जाळी आपल्याला पाहायला मिळते. सर्वप्रथम आपण काय केलं होतं, लागवड केल्यानंतर इथं जर पाहिलं तर अशा प्रकारे सर्वसाधारण खालून आपण दोन ते अडीच फुटांवरती एक या ठिकाणी आपल्याला तंगूस बांधलेला किंवा आपण एक रशी बांधलेला आहे नायलॉनची, अशा प्रकारे आपण बांधून घेणं गरजेचं आहे. त्यावरती सुरुवातीला वेल सेट केला आणि तिथून वरती जर पाहिलं तर तिथून वरती आपण वेल अशा प्रकारे चढवलेला आहे. वरती जर पाहिलं तर तुम्ही हे पाहू शकता आपण तारेचा या ठिकाणी वापर केला आहे. जो बागेचं जे जुनं स्ट्रक्चर असतं तशा प्रकारचं स्ट्रक्चर या ठिकाणी आपण बनवून घेतलेलं आहे आणि आपण हे योग्य प्रकारे मित्रांनो नियोजन केलेलं आहे. सध्या जर तुम्ही पाहिलं तर इथं पाहू शकताय जाळीदार जो पणा आपल्याला पाहायला मिळतो तो अतिशय मस्त या ठिकाणी जाळीदारपणा विणलेला आहे. वेलवर्गीय पीक असल्यामुळे ह्याला जे सुटसुटीतपणा असणं अतिशय गरजेचं असतं, त्यावेळेला पीक जे असतं ते योग्य प्रकारचं येतं मित्रांनो. तर इथं जर तुम्ही पाहिलं तर फ्लावरिंगची जी स्टेज असते ते अशा प्रकारची स्टेज आपल्याला पाहायला मिळते फ्लावरिंगची. हे पाहू शकता इथं जर पाहिलं तर ही फुलकळी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. योग्य प्रकारे सेट होणं हे गरजेचं असतं. खाली जर तुम्ही पाहिलं तर थोडंसं वारं सुटल्यामुळे त्याचबरोबर जे खताचं नियोजन आहे थोडंसं हालचाल झाल्यामुळे आपल्याला हे खाली फ्लावरिंग पडलेलं पाहायला मिळतं. फार प्रमाणात फुलगळ या ठिकाणी झालेलं आहे, परंतु त्यातूनही आपण अवकाळी पावसातून वाचून योग्यरित्या हा प्लॉट आणलेला आहे आणि सर्वसाधारण आपण या ठिकाणी सात ते सात तोडे या ठिकाणी करून घेतलेला आहे. तरी देखील अजून जर आपण विचार केला तर सर्वसाधारण आपण यातून एक चार ते पाच तोडे अजून करणार आहोत. तर थोडा थोडासा आता सध्या आपल्याला माल पाहायला मिळतो तो देखील व्यवस्थित आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे अवकाळी पाऊस असो किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही लागवड केल्यानंतर येणारा जो रोग आपल्याला पाहायला मिळतो, जर दाखवायचं म्हणलं तर हे पाहू शकता. इथं जर पाहिलं तर हा जो आपल्याला dodka पाहायला मिळतो मित्रांनो हे पाहू शकताय. आता हिरवा दिसत आहे, परंतु जर थोडंसं बारकाव्यानं बघितलं तर आपल्याला हा पिवळा पडलेला मित्रांनो पाहायला मिळतो. म्हणजेच हा काय झालेला आहे तर हा सेट होत नाही, हा फळकुजी या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. हा एक तर छोटा dodka असताना आपल्याला लागलेला पाहायला मिळतो किंवा मोठा थोडासा मोठा dodka झाल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो. हे पाहू शकता इथं जर तुम्ही पाहिलं हा देखील आपल्याला dodka आपल्याला हार्वेस्टिंग पर्यंत येणार नाही, अशा प्रकारचा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हा फंगिसाइड रोग आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतो. यावरती आपण जर स्प्रे केले तर हे आटोक्यात येत असतं, परंतु जर पावसाचं शेड्यूल जर थांबलं नाही, कंटिन्यू जर लागून राहिलं तर आपल्याला मारण औषध मारणं शक्य होत नाही. त्यावेळेला अशा रोगाचा प्रादुर्भाव थोडासा आपल्याला दिसून येतो. तरी देखील आपण त्यातून जर सावरून घेतलं, व्यवस्थित जर खताचं शेड्यूल लावलं, त्याचबरोबर जे ड्रिंचिंग देणार आहे ते योग्य पद्धतीनं आपण जर देत राहिलो तर व्यवस्थित आपल्याला मित्रांनो प्लॉट आलेला पाहायला मिळणार आहे.
त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे पावसाळ्यामध्ये तुम्ही वेलवर्गीय पिकाची लागवड करताना वेलवर्गीय किंवा दुसऱ्या कोणत्याही करा, फक्त मल्चिंग पेपरचा वापर करणं पावसाळ्यामध्ये अतिशय गरजेचं आहे. कारण काय असतं, ज्यावेळेला पाऊस पडत असतो त्यावेळेला ज्यावेळी खाली पाणी पडत असतं त्यावेळेला माती उडून या ठिकाणी जर पानावरती पडली तर अशा प्रकारचा करप्याचा जो प्रादुर्भाव आहे तो फार प्रमाणात आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतो. त्यामुळे शक्यतो काय करायचं तर मल्चिंग पेपरचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये लागवड करताना बेड मित्रांनो उंच असणं तितकंच गरजेचं आहे. तर हे तर पाहू शकता आपण काय केलं, बेडची उंची देखील तुम्हाला जास्त प्रमाणात पाहायला मिळते. त्यामुळे वरती जर प्लॉट पाहिला तर कुठेही करपा आपल्याला दिसत नाही, खालच्या बाजूला थोडा दिसत आहे कारण अवकाळी पाऊस फार प्रमाणात या ठिकाणी झालेला आहे. इथं जर विचार केला तर सर्वसाधारण आपल्याला इथपर्यंत पाणी या सरीमध्ये भरलेलं होतं. आपण मागच्या वेळी एक व्हिडिओ या ठिकाणी बनवला देखील होता, त्यामध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता तुम्ही पाहिलं तर योग्यरित्या मॅनेजमेंट केल्यामुळे आणि कमी खर्चामध्ये हे शेड्यूल बसवल्यामुळे आपल्याला फार प्रमाणात या ठिकाणी यातून पैसे देखील मित्रांनो मिळत असतात आणि योग्य नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे. इथं जर स्ट्रक्चर पाहिलं तर स्ट्रक्चर कशा प्रकारचं आपल्याला पाहायला मिळतं तर इथं काय ज्यादा आपण खर्च वगैरे काय केलेला नाही. तुम्ही जर इथं पाहू शकता या ठिकाणी लोखंडे वगैरे काय सुद्धा वापरलेलं नाही. इथं तुम्ही काटेचा वापर या ठिकाणी केलेला आहे. सर्वसाधारण आपण आठ फुटी काटे या ठिकाणी वापरलेला आहे. वरती जर पाहिलं तर तारेचा वापर आपण केलेला आहे, हे पाहू शकता. स्क्वेअरमध्ये आपण तार मारून घेतलेला आहे, उभी देखील तार मारून घेतलेला आहे आणि आडवी देखील. त्यावेळेला काय झालेलं आहे, जे स्ट्रक्चर असतं ते योग्य प्रकारे हे पाहू शकताय. अगदी जसा मंडप असतो त्या ठिकाणी तशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं. आणि दोडक्याचं हार्वेस्टिंग करणं देखील यामुळे काय होत असतं तर सोपं होत असतं. कारण हे पाहू शकता असं आपल्याला खाली लोंबकळलेले दोडके दिसत असतात, आपण हार्वेस्टिंग व्यवस्थित करू शकतो आणि दोडक्याला कोणत्याही प्रकारचा किडीचा प्रादुर्भाव मित्रांनो या ठिकाणी आपल्याला झालेला दिसत नाही. फळकुजीवरती एक लक्ष दिलं पाहिजे आपण पावसाळ्यामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे करप्यावरती लक्ष दिलं पाहिजे. पाण्याचं व्यवस्थापन योग्य करणं गरजेचं आहे, कारण ज्या वेळेला वापस असेल त्यावेळेलाच पाणी, कारण मोटर कंटिन्यू जर चालू तुम्ही ठेवले आणि पाणी देत राहिला तर खालून देखील जी मूळ कूज आहे ते देखील आपल्याला प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. दुसरी गोष्ट म्हणजे खोडकूज जे असतं ते देखील आपल्याला मित्रांनो झालेलं पाहायला मिळतं. या ठिकाणी खोडाजवळ एक बुरशी पकडत असते आणि इथूनच खोड बाद होतं, त्यामुळे वरती वेल आपल्याला वाळलेला पाहायला मिळतो. तुम्हाला जर दाखवायचं असेल तर इथं पाहू शकताय तुम्ही या ठिकाणी, इथं आता सध्या जर पाहिलं तुम्ही तर वेल या ठिकाणी इथं वाळलेलं आहे पाहू शकता. काय झालेलं आहे तर इथं मूळकूच झालेलं आहे. पाण्याचं एकच पाईप चालू राहिल्यामुळं या ठिकाणी इथं मूळकूच जाऊन दोन जे वेल आहेत ते मित्रांनो जळून गेले. दोन ते तीन वेलावरती प्रादुर्भाव झालेला आहे. दुसरी गोष्ट जर इथं दाखवायचं म्हणलं, आता एंडिंगचा प्लॉट आहे तरी देखील मी तुम्हाला दाखवतो. हा जो प्रादुर्भाव हे पाहू शकता, थोडासा व्हायरसचा देखील प्रादुर्भाव इथं या ठिकाणी झालेला आहे, परंतु सगळ्या प्लॉटमध्ये नसून इथं या ठिकाणी एक दोन वेलावरतीच हा प्रादुर्भाव मित्रांनो दिसून येतो. यावरती लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. यावरती तुम्हाला काय उपाययोजना करू शकता, तुम्ही ट्रॅप वगैरे चिपकूचे मिळत असतात ते देखील लावू शकता किंवा दुसरं उपाययोजना काहीही करू शकता. ग्रीस वगैरे मिळत असतं तसं करू शकता किंवा जे आपल्याला व्हायरसपासून वाचण्यासाठी किंवा थ्रिप्सपासून वाचण्यासाठी नवीन नवीन एक या ठिकाणी किट मिळत असतात ते देखील तुम्ही वापरून या ठिकाणी कंट्रोल करू शकता. त्याचबरोबर स्प्रे देखील योग्य व्यवस्थित करून घेणं तितकंच गरजेचं असतं. अशा प्रकारे मित्रांनो व्यवस्थापन करू शकता. आणि जर खर्चाचा विचार केला तर सर्वसाधारण यातून आपल्याला खर्चाचा विचार केला तर एकरी आपल्याला जवळजवळ पस्तीस ते चाळीस किंवा पन्नास ते साठ हजार रुपये खर्च या ठिकाणी होत असतो. आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर रेट आपल्याला जर चांगला भेटून गेला तर सर्वसाधारण एकरी आपल्याला मित्रांनो या ठिकाणी साडेतीन किंवा चार ते पाच लाखापर्यंत देखील उत्पन्न मिळू शकतं. तेच आपल्याला एक लाख देखील मिळू शकतं. मार्केट रेट कसा आहे आणि त्याचबरोबर आपला माल कसा आहे यावरती मित्रांनो रेट अवलंबून असतो. आपण माल व्यवस्थित आणणं आणि ॲव्हरेज व्यवस्थित काढणं तितकंच गरजेचं आहे. कशी वाटली इन्फॉर्मेशन जर सांगा, व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.